Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षात काही बदल केलेत. त्यात पक्षाची बाजू मांडण्यासाठी प्रवक्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संजय राऊत, अरविंद सावंत हे प्रमुख प्रवक्ते असतील, तर अनिल परब, प्रियंका चतुर्वेदी, हर्षल प्रधान, सुषमा अंधारे, आनंद दुबे यांच्यासोबत जयश्री शेळके यांची शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रवक्तेपदी निवड करण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. पक्षाची भूमिका आणि जनसामान्यांचा आवाज पोहोचावा यासाठी मी प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया शिवसेना उबाठा गटाच्या राज्य प्रवक्तेपदी निवड झाल्यावर जयश्री शेळके यांनी दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचे आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी मनापासून आभारी आहे की खूप मोठी जबाबदारी ही आज त्यांनी मला दिली आहे आणि निश्चितपणे पक्षाची भूमिका आणि जनसामान्यांचा आवाज सर्व आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेन.
नारायण राणे असं म्हणतायत की आगामी निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष राहणारच नाही.
खरं म्हणजे या सगळ्या त्यांच्या या वक्तव्याचं हसूही येतंय आणि त्यांची कीवही येते. ज्या शिवसेनेने आणि ज्या शिवसेनेच्या प्रमुखांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री केलेलं होतं, हे कदाचित ते विसरलेले आहेत. कृतज्ञपणा काय असतो त्याचं अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे ते स्वतः आहेत. आणि एकेकाळी मुख्यमंत्रीपद ज्या शिवसेनेमुळे मिळालं, आज त्यांची काय अवस्था आहे आपण सगळे पाहतोय.
खासदार कंगना राणावत ज्या अभिनेत्री आहेत त्या असं म्हणतायत की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मानवाचे नव्हे तर देवाचं रूप आहे, देवाचा अवतार आहेत.
मला असं वाटतं की हा देवतांचा अपमान आहे आणि राणा, राणावत, राणे ही सगळी मंडळी ही सातत्याने केवळ प्रकाश झोतात राहण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य करत असतात, त्यामुळे त्याला काही फार महत्त्व द्यायला नको.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.